राज्यातील हवामान स्थिती पाहता येत्या 24 तासात बहुतांश भागात कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात कोणत्याही प्रमुख हवामान प्रणालीचा प्रभाव नाही. पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती दिसून येत असली तरी त्याचा परिणाम केवळ पूर्व आणि पूर्वोत्तर भारतापर्यंत मर्यादित आहे. राज्यातील हवामानावर सध्या पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव दिसून येतोय. या वाऱ्यांमध्ये बाष्पाचं प्रमाण कमी असल्यामुळे पावसाचे प्रमाणही कमी झालेलं आहे. हे वारे कोरड्या भागातून येत असल्याने राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाच्या सरी कमी झाल्या आहेत. सॅटेलाइट इमेजनुसार सध्या रत्नागिरीच्या आसपास थोड्याशा पावसाच्या ढगांची निर्मिती दिसून येते. मात्र राज्यातील इतर कोणत्याही भागात पावसाचे ढग नाहीयेत. येणाऱ्या 24 तासात सोलापूर, धाराशिव, लातूरच्या दक्षिण भागामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र या भागातही हलक्या पावसाचा अंदाज नाहीये. अन्य जिल्ह्यातही फक्त स्थानिक पातळीवरच ढगांची निर्मिती होऊन हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये कोरडे हवामान राहील, त्यामुळे येत्या 24 तासात विशेष पावसाची शक्यता नसल्याचं दिसत आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.